नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, कर्जमाफी ही केली जाणार असं शासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे. त्यासाठी त्यांनी 30 जूनची एक डेडलाईन देखील दिलेली आहे. आता यावेळी कर्जमाफी नेमके होणार का, तर हा देखील एक मोठा प्रश्न आहे. परंतु कर्जमाफी संबंधी जे जे काय लागतं त्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बघा, जो काही डाटा गोळा करायचं काम आहे तर ते गेल्या 3 महिन्यापासून एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. अग्रणी बँकेने जे काही खालच्या बँका आहेत त्या बँकांना डाटा मागवलेला आहे. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका असतील किंवा जे काही शेतकऱ्यांचं इतर बँकेतील कृषी कर्ज असेल, हे सर्व कर्ज आणि त्याचा डाटा जे काही थकीत असेल आणि नियमित कर्जदार भरणार असतील तर असा दोन्हीही डाटा आता सहकार विभागाने मागितलेला आहे आणि त्यासंबंधी मोठ्या प्रमाणामध्ये तो डाटा कलेक्ट करायचं, तो डाटा गोळा करायचं काम चालू झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचा अजूनही डाटा आलेला नाही. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर जो काही शेतकऱ्यांचं पीक कर्ज असेल ते नेमकं कुठल्या स्वरूपाचं आहे, कुठल्या मुदतीचं आहे, तर हे पाहिल्यानंतरच साधारणतः एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याविषयीची शासन अधिकृत घोषणा करू शकतं. सध्या तरी याविषयी डाटा गोळा करण्याचं काम हे प्रगतीपथावर आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे की आता फार्मर ID हे तुमचं अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर ID काढलं नसेल तर त्या शेतकऱ्यांना अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी तुमचा फार्मर ID असेल त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीची माहिती, पिकाची माहिती हे सर्व त्याच्यामध्ये डाटा कलेक्ट केलेला असतो आणि शासन देखील आता फार्मर ID द्वारेच शेतकऱ्यांची पडताळणी करणार आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही फार्मर ID काढला नसेल किंवा काही शेतकऱ्यांनी फार्मर IDचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु फार्मर ID pending दाखवत आहे, तर अशा शेतकऱ्यांनी आपलं जे काही तहसील कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन आपलं जे काही पेंडिंग आहे ते अप्रूव्हल करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून डाटा पडताळणी करण्याला तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता हा जो डाटा कलेक्ट करायचं काम आहे ते मोठ्या प्रगतीपथावर आहे. आपण पाहिलं यवतमाळ असेल, त्यानंतर सोलापूर असेल, अशा इतरही जिल्ह्यातील अजूनही अनेक शेतकरी यापासून वंचित आहेत. आता त्याच्यामध्ये काय करायचंय, तुमचं जे काही जिल्हा मध्यवर्ती बँक असते त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड असेल, बँकेची माहिती असेल आणि तुमचा फार्मर ID असेल तर ही सर्व माहिती त्या ठिकाणी द्यायची आहे की जेणेकरून त्यांना तुमच्या फार्मर ID वरून सर्व डाटा पडताळणी करण्याला काहीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर ID काढला नसेल किंवा फार्मर ID pending असेल याचं तुम्ही त्याचं चेक करून त्या ठिकाणी सर्व तुमची जे काही डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट अगदी व्यवस्थितरित्या ठेवायचे आहेत. त्यानंतर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असलेला पाहिजे. त्याच्यामुळे आणि आता बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे की काही शेतकऱ्यांनी फार्मर ID साठी वेगळा नंबर दिलेला आहे, आधार लिंकला वेगळा आहे. तर शेतकऱ्यांनी हेही लक्षात ठेवायचं आहे की जो तुम्ही फार्मर IDला नंबर दिलेला असेल आणि जो आधारला नंबर दिलेला असेल तो शक्यतो एकच असावा. बऱ्याच शेतकऱ्यांचे वेगवेगळे आहेत, जरी वेगवेगळे असले तरी देखील तो नंबर चालू असणं, तो नंबर ऍक्टिव्ह असणं हे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे. कारण बऱ्याच शेतकरी ज्यावेळेस फार्मर ID द्वारे महाडीबीटीला लॉग इन करत असतात त्यावेळी ते आधार लिंक मोबाईलवर OTP येण्याची वाट पाहत असतात, परंतु तो OTP जो लॉग इनचा जात असतो महाडीबीटीवर लॉग इन करताना, तर तो ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करताना जो मोबाईल नंबर दिलेला असतो त्या मोबाईल नंबरवरती OTP जात असतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी घाईघाईने काढलेले आहेत, परंतु आपल्या नंबरवर OTP येत नाही म्हणून दुसऱ्याचे देखील OTP दिले गेलेले आहेत. त्याच्यामुळे हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कर्जमाफीचं जे काही काम आहे, जी काही प्रक्रिया आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. जिल्हा बँकेकडून सर्व डाटा मागितला जात आहे. अग्रणी बँक तो लवकर डाटा सहकार विभागाला सुपूर्द करणार आहे आणि सहकार विभाग त्याच्यावरती अभ्यास करून हा 30 जूनच्या अगोदर म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याविषयी काहीतरी घोषणा करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे काही डॉक्युमेंट असतात, पहिलं म्हणजे तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं, त्यानंतर ॲग्रीस्टॅकला जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर जवळ असणं आणि त्यानंतर ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी आपलं जे काही फार्मर ID आहे ते ऍक्टिव्ह आहे का नाही ते सुद्धा पाहायचं आहे. धन्यवाद.